दोन हाणा पण पुढारी म्हणा, परिचारकांची टोलेबाजी. पंढरपूर शहरातील सर्वात मोठे उपनगर असलेल्या इसबावी येथील लहान मुलींना सायकल वाटप कार्यक्रमात बोलताना आमदार प्रशांत परिचारक यांनी जोरदार टोलेबाजी केली. सध्या वाढदिवस म्हटलं की एक फॅशनच झाली आहे. अलीकडच्या काळात काही नेते मंडळींकडून वाढदिवस साजरा करताना जेसीबी, फुले, हार, फोटो, बॅनरवर वारेमाप खर्च करण्यात येत आहे. काहींनी तर त्याचा कहरच केलाय. दोन हाणा पण पुढारी म्हणा असं म्हणत फेटा, हार, फुले, जेसीबी वरूनच पंढरपूर तालुक्यातील या नेत्याला नाव न देता खरपूस समाचार घेतलाय. पहा काय म्हणाल्यात आमदार प्रशांत परिचारक.
त्यांचे सगळे सहकारी, मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की मागच्या वेळेस सांगितलं होतं की हार सत्कार बंद करा. तर काय झालंय, आजकाल वाढदिवसाची फॅशन झाली. आपणच पैसे द्यायचे, आपणच जेसीबी बोलवायचे, आपणच फुलं आणायची, आपणच आपल्याला उधळून घ्यायची, फोटो मागवून घ्यायचे, कटआउट लावायचे, बरोबर आहे ना? आणि काय पण म्हणा, मला पाटील म्हणा, काय असं आहे की म्हण आपल्याकडे, तसं काय पण करा पण मला पुढारी म्हणा. अशी एक प्रवृत्ती राजकारणामध्ये फोफावली, त्यामुळे कधी.